हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, सगळ्या दादांचं, ताईंचं, छोट्याल्या मोठ्याल्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. तर आज आहे रविवार. सकाळी सकाळी असं आवरून झालेलं आहे छान. आराध्याने TV लावला, निघून गेला आहे. तर चला, गणपती बाप्पा गेले की पित्रांना सुरुवात होती. पितृपक्ष चालू होतो 15 दिवसाचा. 2 आठवडे पितृपक्ष असतो. तर आपल्या घरात मोठे छोटे कोणी गेलेले असतात, त्यांच्या नावाने श्राद्ध घातलं जातं वर्षातून एकदा. आणि ह्या दिवशी जी व्यक्ती गेलेली असते त्या व्यक्तीच्या नावाने एक उपास करू, आमच्याकडे उपास करूच म्हणतात, तर ते जेवायला सांगितलेलं असतं. तर चला, वडिलांचे पित्र आहे माझ्या, तर तसं भावाचे झाले व पौर्णिमेलाच असते भावाचे. तर भाऊ पण वारलेला आहे माझा. भाऊ खूप कमी वयात वारला. आम्ही तिघी बहिणी, तिघी बहिणींच्या पाठीवर भाऊ होता, तो वारला आणि आता एकच भाऊ आहे मला. तर चला, त्या लहान्या भावाच्या घरी पित्र आहे वडिलांचे, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. नको असलेला क्षण, पण आता विलाज नाही त्याला, काय करणार. मोठ्यांनी, घरातल्या मोठ्या व्यक्तींनी हे लावलेलं आहे की पित्र घालायला पाहिजे, करायला पाहिजे. खूप सारा स्वयंपाक राहतो, तसं तिचा झालेला आहे स्वयंपाक लहान्या भाऊजाईचा. मला फक्त म्हणे, ताई तुम्ही वड्याला मदत या मला. तिला मेंदूवडे जास्त जमती नाही, त्यामुळं मग चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं थोडे. आणि मला आत्याला दिलेलं आहे, त्यामुळं मिस्टर माझ्या आत्ताचा मुलगा म्हणजे भाचा लागतो माझ्या वडिलांचा, सख्खा भाचा, तर तेच हे उपास करू जेवायला. आज रविवार आहे, तर त्या भाच्याचे मित्र पण भरपूर येणार आहे जेवायला. तर चला तुमच्याशी शेअर करते. वडिलांचं काही नाही वाटत बरं का, पण भावाचं थोडं वाईट वाटतं, अवघड वाटतं. दोन मुलं एक मुलगी सोडून परिवारातून निघून गेला आहे. पण आता कसं देवाचं काय म्हणतात, देवाचे करणे नारळात पाणी तसं असतं. देवाने बोलवलं म्हणूनच जातं माणूस, काय स्वतःहून हे होत नाही. तर चला आता फोटो, वडिलांच्या फोटोकडे बघून नाही काही वाटत, पण भावाच्या फोटोकडे बघितलं का थोडं वाईट वाटतं. तर चला आता माहेरी बघू काय काय तिने बनवलेलं आहे. तर चला, इथं चालू आहे पित्राची तयारी. इथं दोन भाज्या झाल्या आहे, गवारच्या शेंगा, कारल्याची भाजी. इथं चालू आहे भेंडीची भाजीची तयारी. इकडं चालू आहे. इथं चालू आहे डांगराच्या भाजीची तयारी. तर वडिलांचे पित्र आहे माझ्या, माहेरी आलेली मी.
ते सम्राट दायचे पीस.
झालं.
त्याचे पोरं गावसाईचे राहते.
हम्म.
गावसाईचे
हम्म.
मग असं त्या दिवशी तुला शिकवलं मी असं करायचं.
हम्म.
भाजायची नसेल निघत रे, थांब रे, ते गेम चालू. निघलं का? तो चहाचा आहे तो.
बस, पिक्चर नको चालू करू. चला, इथं नैवेद्य ठेवलेले आहे. एक हा भाऊ आहे माझा, हे वडील आहे माझे.
की.
तसं नाही, तसंच ठेवून द्यायचं.
डाय उचलून का?
डायरेक्ट उचलून ठेवून दे.
आम्ही तर पाच वेळेस तिकडे पण.
नाही नाही, ठेव.
पेटन का ती?
पेटत पेटत, ठेव. चला, आमच्याकडे पद्धतीवर काही आगेरी ठेवायची. याला आगारा म्हणतं कोणी कोणी किंवा आगारी म्हणतं. आम्ही आगेरीच म्हणतो. याच्यात सर्व पदार्थ आपण जे पित्राला करायला राहतं ते घ्यायचे. आईन बाचा पाया पडतोय. हळू. ते वडावर कर. हां, पप्पा जेवताय. चला, इथं मिस्टर आहे, उपास करू भाचा करतोय. हा हे लावतोय गंध आणि जेवायला ताट बनवलेलं आहे. तर चला जेवा, पाणी फिरवा आणि नमस्कार करा आणि राहू दे आणि भागो. मम्मी पाया पडतीये. भाचा आहे बरं का, जावाई भाचे आहे म्हणून.
आम्ही
काय करावं आता, तुम्हाला खायचं नाही ना. तर तुम्ही आले तिकडे. भांडे घसले ना.
हो.
चला, इथं बनवती वडे, मेंदूवडा. हा पित्राला मेन पदार्थ आहे.
हो, बनवून त्याच्यात टाकू.
इथं हे बॅटर आहे.
खरंच का?
इकडं काही भजे आणि वडे. चला, इथं चालू आहे वडे, मेंदूवडे. हा पित्राला मेन पदार्थ आहे. इकडं असं बॅटर आहे, इकडं भजे आणि वडे चालू आहे. पोळ्या पण आहे, मुगाचे भजे आहे. इथं मुगाचं पण आहे भिजत ठेवलेलं, मुगाचे पण करायचे भजे. चला, वड्यांचा कलर छान आला. कसा आला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.